हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाचं अपहरण करून मारहाण. मारहाणीनंतर नागेश मडकेंना पुलावरून फेकलं. धाराशिवमधील हॉटेल भाग्यश्रीचे मालक मडकेंच्या अपहरणाचा प्रयत्न झाल्याची घटना घडली. हॉटेलचे पोस्टर फाडले, तोडफोड केली, धमक्यांचे फोन आले. या सर्व घटना घडल्यानंतर आता हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्याच अपहरणाचा प्रयत्न झालाय. बुधवारी संध्याकाळी ही घटना घडल्याची माहिती आहे. अपहरण करणाऱ्यांनी आधी हॉटेल भाग्यश्रीमध्ये जेवण केलं, नंतर फोटोसाठी मालकाला बोलावून घेतलं. फोटो काढण्यासाठी गाडीत डोकं घालताच गाडीचा दरवाजा बंद करत काच वरती घेण्यात आली. गाडी चालू करत मडकेंना मारहाण केली गेली. त्यानंतर सिद्धेश्वर अडगाव पुलाजवळ मडकेंना फेकून देण्यात आलं. हात तोडून जिवंत मारून जामखेड पुलात टाकू अशी धमकी दिल्याचा दावा नागेश मडकेंनी केलाय.
हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले, त्यांनी लगेच घेर टाकले की 140च्या स्पीडनं गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हं. पुन्हा काय झालं?
परत ती म्हणायची की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं, म्हणजे याला मारून टाकायचं म्हणून.
किती वाजता घडला प्रकार हा?
7:15 7:30च्या मध्ये.
हं. कोण ओळखीचे होते का तुमचे काय?
नाही ना, ओळखीचे नाहीत ना काय नाही. ती 15 दिवसात दुसरी घटना आहे. मला धमकीचा फोन यायची एक, आणि त्याला रिअल मध्ये उचलून नेलं 5 किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा जेवण केलेलं होतं काय नाही, मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलो.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
10 जुलै रोजी मडकेंना अज्ञात व्यक्तीकडून फोनवरून जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. या प्रकरणी धाराशिव पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली होती. त्यानंतर 15 दिवसातच अपहरण आणि हा मारहाणीचा प्रकार घडल्यानं अज्ञात हल्लेखोरांविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी लैला थोरात मडकेंनी केली आहे.
आमच्या बालकाला उचलून नेलं होतं, जीव मारण्यासाठी नेलं होतं. ब्रिजवर टाकून दिलं, गाडीमध्ये ओढत नेलं, ब्रिजवर टाकून दिलं. 2-3 वेळेस अशा धमक्या पण आलेल्या आहेत. तर आमची मागणी एकच आहे की पोलीस प्रशासन आम्हाला भेटावं.
काय दुखापत काय झाली आता त्यांना?
हाताला दोन्ही लागले, आता ती एक्सरे हे काढल्याशिवाय तर काय करणार नाही.
हां.
हात तर मोडल्यावानीच वाटायला.
मोठ्या हिमतीनं आणि कष्टानं हॉटेल उभारलं, पण काहीजण जाणीवपूर्वक त्रास देत असल्याचा दावा अनेक वेळा मडकेंनी केलाय. याचीच सत्यता पडताळून पोलिसांनी हल्लेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मडके दाम्पत्याने केली आहे. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.